Yeah yes.

आज बीड जिल्हा शिक्षण समन्वय संघाच्या वतीने जिल्हाधिकारी तथा शिक्षणाधिकारी कार्यालय बीड इथे आम्ही सगळे अंशता अनुदानित शिक्षक आमच्या वेगळ्या भावना घेऊन इथे उपस्थित आहोत गेल्या पंधरा वीस वर्षापासून पिचत पडलेला समाजातील एक सुशिक्षित वर्ग ज्याने की समाजाला घडवावं समाजाला दिशा द्यावी समाजाला मार्गदर्शन करावं असा शिक्षक वर्गच मागच्या पंधरा वीस वर्षापासून आपल्या हाल अपेष्टा सहन करत विद्यार्थ्यांना विद्यादान करत आहे शिक्षक हा भावी पिढी घडवणारा एक महत्त्वाचा घटक असतानासुद्धा शासनाच्या अन्यायाला बळी पडतोय शिक्षण मंत्र्यांनी सभागृहात घोषणा केली खरी पण याआधी भरपूर घोषणा आम्ही ऐकल्या आणि त्या कशा हवेत विरल्या हेही आम्ही बघितलं आहे आता अन्याय सहन करण्याची परिसीमा संपलेली आहे आमच्या कंठला आहे आमचे अनेक बांधव आहेत त्याच टप्प्यावरती निवृत्तसुद्धा झाले पाहिजे पण आमच्या आयुष्यातला अंधकार अजूनही संपण्याचं नाव घेत हो नाही आणि म्हणून आज आम्ही या शिक्षण प्रणालीचाच निषेध करताना आम्हाला टप्पा वाढ मिळावी आमच्या त्रुटीपूर्तता केलेल्या बांधवांना त्रुटीमध्ये अडकलेल्या बांधवांनाही समान टप्प्यावरती न्याय मिळावा पुणे स्तरावरच्या ज्या आघोषित शाळा आहेत त्यांनाही आमच्याबरोबर टप्पा मिळावा आणि सगळ्यांना शंभर टक्के टप्पा लागू व्हावा या मागण्यांकरता महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्ह्यांमध्ये चालू असलेलं हे आन आंदोलन आन आज बीड जिल्ह्याच्या मातीतल्या या शिक्षकांनीही खूप मोठ्या प्रमाणात राबवलं आहे म्हणून आम्ही सर्व शिक्षक आज ज्या तळमळीनं ज्या भावनेनं इथं आलेलो आहोत ती भावना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावी आणि आम्हाला लवकरात लवकर अनुदान प्राप्त व्हावं हीच सरकारच्या चरणी विनंती आहे अनुदान आमच्या हक्काच नाही कुणाच्या बापाच अनुदान आमच्या हक्काच नाही कुणाच्या बापाच देत कशाला कशाला शंभर अरे अनुदान आमच्या हक्काच आहे बाबाच अनुदान आमच्या हक्काच बापाच